पायाक पकडत. ये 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 ये. आता ही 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 ही. चिटलू पळाली. स्विटी पाठी बघ. स्विटी बॅग बॅग. हळू हळू हळू. ही बघ आली. तिथे तिथे लपून राहिली. हा स्विटी, जोरात नाही मारायचा, हळूहळू खेळ. ती तिथेच आहे. अरे अरे स्विटी, ए स्विटी, पिलू ये. स्विटी इकडे बघ, ती आली पिलू निघाली आता. ये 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 ये.
ही बघ स्विटी बसली आहे बघ, ही बघ वरती, बघ वरती. हम्म, तू ऐकशील स्वीटू? ए बघ, इकडे बघ, हिरोईन हिरोईन. तिकडे काय आहे रे? असं काय शोधत सगळं? पण साखळी नको, येडाच काय रे तू? साखळी कुठे घेऊन चाललास? परत बांधून ठेव, बांधून ठेव. बघ फिरली गोल्डन गेलो ना,
गेलो एका वस्तीत नाही.
खंय गेलो? हकडे पाठी गेलो वाटतं. पिलुडे काय बघू गेलो रे तकडे? ए स्विटी, स्विटी, हे बघ गोल्डन. काय गेलस तू?
आता गाडी पुसल्या ना, आता ह्या करीन ठेव. होय.
असं काय फिरत घर घर?
नुसतो बैलासारखो ह्या करता.
बस तिथे. हम्म, शेड बसले. ए तुका चावतीत परत. सुटले? ए सुटी आलं.
ए तोंड बिन घालते तेव्हा होतो होय.
चावतीत गोल्डन तुका चांगले. गेलो. आता खय तिकडे? कोण आहे रे?
आवडे ढोरा असत.
आवाज येतो. गोल्डन कोण आहे रे? ए गोल्डन, ए गोल्डन.
पिंटो वाटत.
भयो गोल्डन बघ. कोण आहे रे?
इलो इलो
वाज वाज घेता आधी.
बैल इलो. यो यो यो.
बसले गणपती.
लागू लागू. मला कळत, मला कळत. मालक गेले बाप्पाजवळ जात.
तरी नशीब वाटाय काय देवळापर्यंत समजत नाही, नाही तर तकडे जाशील मग म्हणजे हा हयच असतात म्हणजे.
एकदा बघायचं तर
हो हो जातलो बरोबर तो. गोल्डन बघा आई बरोबर चाललाय. गोल्डन पण गेलाय आणि चंपी पण. हो.
एकलोच वाटता, एकलोच होतो पारो बोलतो. उस्मा गेली, तकलीफ गेली ना. नाही यार.